सिन्नूर ग्रामपंचायतीमध्ये सेवेवर नसणाऱ्या ग्रामसेवकाकडून रजिस्टरमध्ये उतारे नोंद, सरपंच कल्पना सोनकांबळे यांची चौकशीची मागणी. अक्कलकोट तालुक्यातील सिन्नूर ग्रामपंचायत कार्यालयात ग्रामसेवक उपस्थित नसताना मागील ग्रामसेवक व क्लार्क यांनी संगनमताने आठ नंबर रजिस्टरमध्ये उतारे नोंद केल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. याबाबत चौकशी करून संबंधितावर कडक कारवाई करण्याची मागणी गावच्या सरपंच कल्पना सोनकांबळे यांनी ग्रामपंचायत समिती अक्कलकोटचे गटविकास अधिकारी शंकर कवितके यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. सरपंच सोनकांबळे यांनी दिलेल्या निवेदनानुसार मागील ग्रामसेवक सादिक वळसंकर व शिवपुत्र जेवर्गी यांनी अधिकार नसतानाही अनेक जणांची नोंद रजिस्टरमध्ये केली. यासाठी ग्रामस्थांकडून पैसे घेतल्याचा आरोप करण्यात आला आहे. चौदा ऑगस्ट रोजी स्वतः सरपंच कार्यालयात उपस्थित असतानाच वळसंकर यांनी मनमानी पद्धतीने नावे रजिस्टरमध्ये नोंदवल्याचा आरोप त्यांनी केला आहे. सेवाकाल संपलेले ग्रामसेवक व क्लार्क ग्रामपंचायत कार्यालयात मनमानी कारभार कसा काय करू शकतात, हा सरळ सरळ माझा अपमान असून जातीवादाला खतपाणी घालणारा हा प्रकार आहे, असा सवाल सरपंच सोनकांबळे यांनी केला आहे. त्यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. अन्यथा पंचायत समिती अक्कलकोट कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा सरपंचांनी दिला आहे.
ಸುಮ್ ಕುಂದ್ರ ಸಾಹೇಬ್ರ, ಸುಮ್ ಕುಂದ್ರ. ನೀವು ಇವ್ರು ಮಾಡೋದು ಹಾಂ ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಕೆಲ್ಸಕ್ಕೆ ಬಂದಕ್ಕೆ ಅವ್ರ ಕೆಲಸ ಮಾಡೋತ್ ನೀ.
ಹಾಂ, ಚಲೋ ಆದ್ರೆ.
ಈಗ ಯಾವ ಗ್ರಾಮ ಸೇವಕ ಬರ್ತಾನೆ ನೋಡ್ತೀನಿ ನಾನು.
ಎಲ್ಲ ಹೊಡಿತೀರಾ ನೋಡಿ. ಏನು ಮಾಡ್ತೀರಿ ಮಾಡ್ರಿ. ಎಲ್ಲ ಆಟ್ ನಂಬರ್ ಅಲ್ಲೇ ನಿಮ್ಮ ಕೈಯಾಗ ಕೊಟ್ಟದ ಹೋಗ್ತದೆ.
बे
ಹ್ಞೂ
मला आपकी भी लगा सुना सुना
सुन्या
हम्म.
वाजना. चालू.
ಸರ್ಪಂಚ್ ಮೇಡಮ್ ಸಹಿತ ಬೋಗಸ್ ಅಂತೇಳಿ ನಾ ಹೇಳ್ತೇನೆ. ನನಗೇನು ಇಲ್ಲೇ ಸರ್ಪಂಚ್ ಮೇಡಮ್ ಎಲ್ಲ ಮುಂದೆ. ನಾಳೆಗರೆ ಸ್ಟ್ಯಾಂಪ್ ಕೊಟ್ಟಾಗ ನಾ ಇಲ್ಲಿ ಎಂಟು ಎಂಟು ತಿಂಗಳೇ ನಾ ಡ್ಯೂಟಿ ಮ್ಯಾಗ ಇದ್ದಿದ್ದಿಲ್ಲ. ಅದು ನಿಮ್ಗೆ ಮೆಂಬರ್ ಖೂನ, ಸರ್ಪಂಚ್ ಖೂನ, ಗ್ರಾಮ ಸೇವಕ್ ಖೂನ, ಯಾರು ನೋಡ್ತೀರಿ?